आज या ठिकाणी आपण सर्वजण तुळशीचं विवाह म्हणजे आपल्या भारतीय परंपरेनुसार आणि म्हणजे विवाह या ठिकाणी आपण करण्यासाठी उपस्थित राहिलो त्याबद्दल मी सर्वच महिलांचे विशेष आभार मानते आणि आज सर्वांना पॉझिटिव्ह फॉर्मुलेच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना घरी काम असताना सण असतो एक दिवशी सगळं पण त्या सणातून वेळ काढून आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सर्वांचा आभार तो शिवराजा निमित्ताने आपण सर्वजण महिला एकत्रित काय पण मला असं वाटतं की आपल्या सर्वांना माहिती की महाराष्ट्राच्या राज्यभर विधानसभेच्या निवडणुकीचा जमावा लागलो या ठिकाणी आपण सर्वजण पाहत असता जाणत असता की नगर शहराचे आमदार माननीय आमदार सगळ्यांना येऊ शकतात गेले दहा वर्ष आपले प्रेम आशीर्वाद आणि साथ असल्यामुळे गेले दहा वर्ष पाण्यापासून पूर्वी आपण सर्व नगर शहर कसं होत हे सर्वजण जाणतात विशेष म्हणजे आपला प्रभाग कसा होता आपल्या सर्वांनाच माहिती ज्यावेळेस आपण बर्णित चालच त्यावेळेस चालता येत नव्हतं आणि माझ्या महिला भगिनीचा पहिला प्रश्न होता पाणी हा पाणी प्रश्न पण ह्या प्रभागात आल्यानंतर समजला की ज्यावेळेस माननीय आमदार संग्रामबाई सत्तेत आले म्हणजे आमदार झाले त्याच्यानंतर हा काही प्रश्न कमी झाला म्हणजे महिला हो टक्के हा पाणी प्रश्न कमी झाला आणि रोडचा प्रश्न म्हणायला गे गेला तर पूर्ण नगर शहरच असं होतं की आपण सर्वजणच नगर शहरात आल्यानंतर म्हणायचं की नगर शहर म्हणजे खात्याचं शहर पण आपण सर्वजण आता पाहत असतो प्रत्येक प्रभागात नगर शहरात सर्वच ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीटचे रोड झाले जेणेकरून आपला प्रभाग आपल्या दारात रोड झाल्यामुळे सर्वांनाच अभिमान वाटतो की नगर शहर कुठेतरी सुधारलंय आणि विशेष करून महिलांना कारण महिलांना आपल्या प्रभावात बसून आपला दारा बोर्ड झाला छान वाटलं कारण पहिला प्रभाव सुधारत असतो नंतर नगर शहर सुधारत असत मला असं वाटत की समाजांना सगळ्यांबाईला कसे काम करतात आणि त्यांचे काम करायची पद्धत कशी आहे प्रत्येक घरात संग्रांबाईला कामासाठी प्रसिद्ध झाले कारण ते नगर शहराच्या प्रत्येक सुखा आहे आणि प्रत्येक सामाजिक घटकात असतात जेणेकरून मनुष्य हा कोणत्याही समाजाचा असो किंवा गरीब असो श्रीमंत असो कोणत्याही क्षेत्रात संग्राम त्यांच्या पाठीशी उभा राहतात मला असं वाटतं माझ्या भगिनी ह्या ठिकाणी आला पण माझ्या भगिनीच आहेत संग्राम भाईंच्या लाडक्या बहिणी आहेत कारण ज्यावेळेस माहितीचे उमेदवार झाल्यानंतर लाडक्या बहिणींची योजना या ठिकाणी आली आणि सर्वच बहिणींनी त्याचा लाभ घेतला आणि लाभ घेतल्यानंतर मला असं वाटत की सर्वजण आपल्या ज्यावेळेस आपल्यावर परिस्थिती किंवा आपल्यावर काही अडचण येते त्यावेळेस ह्या पैशाचा उपयोग होतो म्हणजे लाडक्या बहिणी मतदानासाठी महिलांनी जर ठरवलं तर लाडकी बहीण योजना ही खरी म्हणजे महिलांनी खूप गाजवली खुर्ची योजना अशी गाजली नव्हती म्हणजे काही काही योजना माहित पण नाही आपल्याला पण लाडकी बहीण ही अशी गाजवली की ज्याने पण प्रत्येक महिलेला त्याचा लाभ घेता येईल आणि आज प्रत्येक महिलेने तिचा लाभ घेतल्यामुळं प्रत्येक महिला या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहे कारण बहिणींनी जर ठरवलं तर भावाला त्या नक्कीच आपल्या नगर शहरासाठी तिसऱ्यांदा आमदारपदी जास्त लीड देण्याचं काम या ठिकाणी बघिनी करतात <laughs> मी या ठिकाणी एवढंच सांगू इच्छिते की आपण सर्वजण महिला विशेष करून जागृत व्हा कारण आपला जो विकास होत असतो आपल्या बरोबरच आपल्या भावी पिढीलाही त्याचा उपयोग होत असतो जस की महिला घर चालवताना आपल्या घरासाठी जे योग्य निर्णय आपण नगर शहरासाठी गेले तर आवश्यक योग्य निर्णय घेतला आणि आज कुठेतरी देण्याची आशीर्वाद देण्याची वेळ आली तर मी सर्वांना विनंती करीन की वीस नोव्हेंबरला आपण सर्वजण आपल्या भावाच्या पाठीशी उभा राहू त्याला एक खंबर साथ द्यावा कारण ज्यांनी नगर शहरासाठी एक सुंदर शहर मेट्रो सिटी आपण सर्वांनी जे स्वप्न पाहिलं होतं ते स्वप्न साधायचा दुसऱ्यांचा प्रयत्न या ठिकाणी करीत आहे आपण सर्वांनी त्यांना पाठिंबा देऊन येत्या वीस नोव्हेंबरला महायुतीचं सरकार असल्यामुळं तीन पक्ष एकत्रित तिन्ही पक्ष एकत्रित काम करत आहेत कमळ धनुष्यबाण आणि गड्या अजित पवारांच्या गटाच्या असल्यामुळे माननीय आमदार संग्राम भैया यांना गड्या चिन्ह तर आपण सर्वांनी फक्त लक्षात ठेवायचं की गड्या पुढील बदल दाबून आपल्या भैयाला म्हणजे माननीय आमदार संग्राम भाई यांना साथ द्यायची आणि जे नगर शहराचं स्वप्न तुमचं आमचं सगळ्यांचं आहे ते पूर्ण करण्याची ताकद द्यायची मी महिला खूप चिंताग्रस्त आणि खूप पुर, भावपूर्ण या ठिकाणी बसल्या तर हसण्यासाठी विनोद तुम्हाला या ठिकाणी सांगते म्हणजे तुमच्या वयांबद्दलच आहे हसण्यासाठी एक विनोद सांगते मी प्रत्येक प्रभागात गेल्यानंतर सगळ्या महिला किंवा ज्येष्ठ वर्ग असतील मला एक प्रश्न विचारतात की तुम्ही संग्राम भाय्यांना भैया काय म्हणतात भैया नका म्हणायचं म्हटलं का बरं ते म्हणलं नाही नाही तुम्ही ना का म्हणायचं बाकी सगळ्यांनी म्हणलं जमत मग त्यांना तुम्ही का म्हणता ह्या प्रश्नाचं उत्तर असं होत की मी ज्यावेळेस नगर शहरात पहिल्यांदा फिरत होते त्यावेळेस मी संग्रामजी संग्रामजी म्हणत होते पण जे तुम्ही प्रेमाने त्यांना भैया नाव दिलं ते नाव मी ज्यावेळेस तोंडात त्यावेळेस तुम्ही मला ओळखायला लागल्या त्याशिवाय कोणी ओळखत नव्हत्या कारण मी ज्यावेळेस म्हणले संग्रामजी तुम्हाला प्रश्न विचारायचे कोण मी म्हणलं ना तुमचे संग्राम इतकं की मला तुमच्या प्रेमा खात्या संग्राम भाईना संग्राम भाईया म्हणावं लागतं इतकं सगळ्यांचं नगरकारांचं प्रेम आहे त्यामुळे या ठिकाणी सर्वजण आले आणि तुमची निमित्त आपल्या जी या ठिकाणी भोजनाची पण व्यवस्था केली तर सर्वच महिलांनी या ठिकाणी भोजन ग्रहण करून सर्वांचे पुन्हा आभार मानते आणि ह्या कार्यक्रमाचे विशेष आपले किरण भाऊ कराडे असतील किशन भाऊ गायकवाड असतील किंवा सर्वच भाईंवर प्रेम करणारे युवा असतील हे सर्वांचे विशेष आभार माने आणि किरण भाई काम तुम्हाला सर्वांनाच माहिती की ते काम कार्यरत असतात म्हणजे आशाच्याही नगरसेवक असले तरी त्यांचं धुरा सांभाळण्याचं काम हे किरण भाऊ करत असतात म्हणजे ते काय उत्साही असतात इथं पण मिटिंग घ्यायच्या मला आधीच ठरलंय पण किरण बाबनी खूप छान नियोजन केलं काम जसं करायचं नियोजन करण्यात पण त्यांची धडारी आहे तर मी त्यांचे विशेष आभार मानेन आणि या एकीकांनी सगळ्यांनी पूर्ण प्रेम करणारे ज्यांनी हा कार्यक्रम घडून आणला त्या सर्वांचे आभार मानते आणि माझे दोन शब्द संभवते धन्यवाद